नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रचंड आघाडीने विजय संपादन केलेला आहे. या विजयाचं श्रेय सुरुवातीपासून ज्यांना द्यायला पाहिजे ते आमदार संजय जगताप आपल्यासोबत आहेत. आमदार संजय जगताप, आपल्याला हा अंदाज कशामुळे आला होता? सुरुवातीपासून आपण आत्मविश्वास
आत्मविश्वास माझा नव्हता. पुरंदर हवेलीची सर्वसामान्य जनता ही सक्षमपणे आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे, आपच्या मागे अतिशय सक्षमपणे उभी होती. कारण सर्वसामान्य माणसाला प्रचंड चीड राज्यातल्या आणि केंद्रातल्या सरकारबद्दल त्या ठिकाणी होती आणि ती चीड सातत्याने लोक आमच्यासमोर व्यक्त करत होते. आणि मला वाटतं की आज खऱ्या अर्थाने लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला आणि सर्वसामान्य जनतेने दाखवून दिलंय की सर्वसामान्य जनतेची ताकद काय. आणि केवळ हे पुरंदर हवेलीमध्ये नाही दाखवून दिलं, बारामतीमध्ये लोकसभेमध्ये दाखवून दिलंय, महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलंय, उत्तर प्रदेशच्या जनतेने दाखवून दिलंय आणि खऱ्या अर्थाने देशातल्या जनतेने दाखवून दिलंय की किती प्रगल्भ, किती सक्षम आपली लोकशाही आहे आणि सर्वसामान्य माणसाची ताकद काय आहे हे प्रत्येक राज्यकर्त्याला त्या ठिकाणी आज या लोकशाही दिनाच्या दिवशी खऱ्या अर्थाने जनतेने दाखवून दिलं.
राहुल गांधींनी जी पदयात्रा काढली त्याचा संपूर्ण देशभर काँग्रेसचं वातावरण निर्माण झाल्याचं आज स्पष्ट चित्र झालेलं आहे. याबद्दल काय मत आहे?
निश्चितपणे राहुलजी गांधी यांची पदयात्रा असेल, इंडिया आघाडीतले सर्वच पक्ष असतील, त्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पुढाकार असेल, आदरणीय आपचे जे केजरीवालजी आहेत त्यांचा पुढाकार असेल, ह्या सगळ्या नेत्या जे आहेत वेगवेगळे, उद्धवजी ठाकरे साहेबांचा पुढाकार असेल, हे सगळे नेते मंडळी एकत्रित आल्यामुळे खऱ्या अर्थाने इंडिया आघाडीची ताकद त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि ही सगळी मंडळी जी आहेत, ही सगळे नेते मंडळी, हे सर्व पक्ष आहेत, हे सर्वसामान्य माणसासाठी काम करतात. हे नेहमीच आम्ही बोलत आलेलो आहे आणि सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थाने आता सर्वसामान्यांचं सरकार हवं आणि हेच त्यांनी प्रवर्तन त्यामधून दाखवून दिले.
बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वात पहिले आमदार म्हणून शरद पवारांना तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला, कोणती अट न ठेवता संपूर्ण तन मन धनाने तुम्हाला पाठिंबा व्यक्त केला. ही कशाची सुरुवात होती? तुम्हाला नेमकं काय सुगावं लागलं?
हे बघा, मी पुरंदर हवेलीच्या जनतेचं प्रतिनिधित्व करतो. जे माझी जनता पुरंदर हवेलीचे लोक सांगणार तेच मी करणार आहे. माझ्या लोकांनीच सर्वसामान्य माणसांचं जे मत होतं तेच मत मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या समोर किंवा सभेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं की ते मत जनतेने तंतोतंत खरं ठरवलंय आणि 34,450 मतांचं लीड हे पुरंदरमधनं दिलंय आणि सुप्रियाताईंना सुद्धा 1.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्य.
बारामती लोकसभेमध्ये दिलेलं आहे. आम्हाला खरं म्हणजे लीड हे 50,000चं अपेक्षित होतं. आज आम्हाला वाटतं कुठेतरी आज आम्ही 17,000 मतांनी बी कमी पडलोय, कारण मला वाटत होतं की पुरंदर तालुक्यातून सुप्रियाताईंना 1,40,000 मतं मिळतील. माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 1,24,000च्या जवळपास आम्हाला मतं त्या ठिकाणी मिळाली. आजही आम्हाला वाटतं कुठेतरी जनतेपर्यंत, लोकांपर्यंत जायला आम्ही कमी पडलो.
प्रत्येक गावामध्ये पुढारी एका बाजूला आणि ग्रामस्थ एका बाजूला, मतदार एका बाजूला असं चित्र हे कशामुळे घडलं नाही?
सर, काय झालेलं आहे की सध्याच्या काळामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये राजकीय नेत्यांना आणि राजकीय कार्यकर्त्यांना पैसा, कॉन्ट्रॅक्ट, सत्ता ह्या म्हणजे सगळ्या भोवती नखर म्हणजे लोक आत्मकेंद्रित झालेले आहेत. परंतु ते हे विसरून गेले की खरा राजा या लोकशाहीतला किंवा तुम्हाला सत्तेवरती बसवणारा, तुम्हाला नेता म्हणून मिरवायला लावणारा, तुम्हाला कार्यकर्ता म्हणून सांगणारा खरा कोण असेल तर तो सर्वसामान्य मतदार आहे. ज्याच्या पाठीशी मतदार तो खऱ्या अर्थाने नेता त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनसाठी आज जनतेने त्या ठिकाणी दाखवून दिलं. का हो बाळासाहेब?
भारतीय लोकशाही आणि राज्यघटना आजही अबाधित आहे हे जनतेने या निमित्तानं दाखवून दिले. आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे जनतेने वेळोवेळी भारताची लोकशाही किती प्रगल्भ आहे हे 1978लाही दाखवून दिलं, 1980लाही दाखवून दिलं, 1984लाही दाखवून दिलं, 1992ला दाखवून दिलं. त्यानंतर वेळोवेळी म्हणजे 1999 पर्यंत प्रगल्भपणे जनतेने आघाडी सरकारला दिलं. त्यानंतर 2004मध्ये सुद्धा अशाच प्रकारचा मोठा बदल जनतेने करून दाखवला होता. परंतु मला असं वाटतंय हे राज्यकर्ते 10 वर्षामध्ये आम्ही वेळोवेळी विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी सांगत होतो की सर्वसामान्य जनतेची कामं मार्गी लावली पाहिजे. आज माझ्या भागामध्ये दुष्काळामध्ये या आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये किंवा संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा कुठलंही काम म्हणजे लोकांना ग्राह्य धरणं, पैसे म्हणजे काम नाहीये, रस्ता म्हणजे काम नाहीये, हायवे म्हणजे काम नाहीये. सर्वसामान्य माणसाला जे लागतं त्यांच्या भागासाठी, त्यांच्या वाडी वस्तीसाठी, त्यांच्या मुलांच्यासाठी, त्यांच्या महिलांच्यासाठी, त्यांच्या शेतासाठी ते काम असतंय. तुम्हाला आम्हाला वाटतं तो म्हणजे विकास नाहीये, विमानतळ म्हणजे विकास नाहीये, मेट्रो म्हणजे विकास नाहीये, हायवे, नॅशनल हायवे म्हणजे विकास नाहीये, हे जनतेने दाखवलं.
महाराष्ट्रातील जनतेने स्पष्ट कौल दिलाय. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय आपल्याला काय वाटतं?
मला निश्चितपणे वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेने अतिशय प्रगल्भपणे लोकशाहीच्या हाकेला त्या ठिकाणी ऊब दिलेली आहे आणि किती अकार्यक्षमपणे आणि किती मस्तवालपणे हे सरकार चालू आहे याची खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेने त्या ठिकाणी जसं म्हणतात ना, कृष्णाने जसं 100 गुन्हे माफ केल्यानंतर एका क्षणामध्ये काय नाव त्याचं, सुदर्शन चक्राने, तसंच आज जनतेने सुदर्शन चक्र या सरकारच्या विरोधात चालवलेलं आहे.
पुरंदरच्या जनतेने आपल्या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. जनतेला काय तुम्ही सांगा?
मी पुरंदर हवेली, पुरंदरच्या आणि हवेलीच्याही जनतेला या ठिकाणी सांगेल, कारण आज शहरी भागातले हवेलीतलाही मतदार आणि जनता त्या ठिकाणी सुप्रियाताईंच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिली. आम्हालाही माहिती आहे, मला आपल्या खासदार सुप्रियाताईंना माहिती आहे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, वापरण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे, मुलांच्या रोजगाराचे, प्राधान्यक्रमाने आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न आणि आपल्या भागातला विकास, विमानतळ असेल, त्याचप्रमाणे इतरही विकासाची साधनं असेल, हे सगळ्या गोष्टीसाठी मी आणि आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या 24 तास त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या, मुलाच्या, महिलेच्या आणि परिवाराच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे त्या ठिकाणी आहोत. कारण आज आम्हाला खऱ्या अर्थाने तुम्ही दाखवून दिलं की जो जनतेमध्ये आहे, जो काम करतो, त्याच्याच मागे जनता राहते.
संजय.